नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? dnyaneshwarividhyamandir या शैक्षणिक संकुलामध्ये सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या dnyaneshwarividhyamandir व स्वामी समर्थ ई-लर्निंग या यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब केले का? तर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांवर सोप्या मराठीत चारोळ्या. काय पाहणार आहोत? छत्रपती शिवाजी महाराजांवर मराठी चारोळ्या. या चारोळ्यांचा उपयोग तुम्हाला निबंध भाषणासाठी नक्की होईल. तर ह्या चारोळ्या तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हा ह्या चारोळ्या आवडल्या तर ह्या चारोळ्यांना जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवर जे नवीन विद्यार्थी आहेत ते त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला पाहूयात चारोळ्यांना. शिवनेरीचा तो सिंह, शिवनेरीचा तो सिंह स्वराज्यासाठी झुंजला, अन्यायावर वज्र बनून शिवबा रणांगणी उभा राहिला. शिवनेरीचा तो सिंह स्वराज्यासाठी झुंजला, अन्यायावर वज्र बनून शिवबा रणांगणी उभा राहिला. चारोळी आहे. मावळ्यांचा तो राजा, मावळ्यांचा तो राजा, धैर्याचा तेजस्वी दीप, शिवाजी महाराजांचे नाव मराठ्यांचा अभिमान ठरले. मावळ्यांचा तो राजा, धैर्याचा तेजस्वी दीप, शिवाजी महाराजांचे नाव मराठ्यांचा अभिमान ठरले. आहे तलवार हातात शिवबाची, तलवार हातात शिवबाची, मनात स्वराज्य स्वप्न, शत्रू थरथर कापू लागले पाहून त्यांचे शौर्य अपार. तलवार हातात शिवबाची, मनात स्वराज्य स्वप्न, शत्रू थरथर कापू लागले पाहून त्यांचे शौर्य अपार. चारोळी. आई जिजाऊंचे संस्कार, आई जिजाऊंचे संस्कार शिवबाला घडविले, धर्मनीती स्वराज्य हृदयात घट्ट रोविले. आई जिजाऊंचे संस्कार शिवबाला घडविले, धर्मनीती स्वराज्य हृदयात घट्ट रोविले. पुढची चारोळी. गनिमी कावा चालवून, गनिमी कावा चालवून शत्रूवर घाव केला, कमी सैन्यात मोठा विजय शिवबाने मिळविला. गनिमी कावा चालवून शत्रूवर घाव केला, कमी सैन्यात मोठा विजय शिवबाने मिळवला. प्रतापगडावर गर्जना, प्रतापगडावर गर्जना, अफजल खान पडला, धैर्याने आणि बुद्धीने शिवबाने इतिहास घडविला. प्रतापगडावर गर्जना, अफजल खान पडला, धैर्याने आणि बुद्धीने शिवबाने इतिहास घडविला. चारोळी.
किल्ल्यांचा तो राजा, किल्ल्यांचा तो राजा, डोंगरावर सिंहासन, रायगडावर राज्याभिषेक, स्वराज्याला नवे जीवन. किल्ल्यांचा तो राजा, डोंगरावर सिंहासन, रायगडावर राज्याभिषेक, स्वराज्याला नवे जीवन. चारोळी. स्त्रीचा सन्मान राखणारा, स्त्रीचा सन्मान राखणारा, धर्माचा रक्षक वीर, शिवाजी महाराजांचे राज्य होते न्यायाने भरलेले. स्त्रीचा सन्मान राखणारा, धर्माचा रक्षक वीर, शिवाजी महाराजांचे राज्य होते न्यायाने भरलेले. शेतकऱ्यांचा आधार, शेतकऱ्यांचा आधार, गरिबांचा मित्र, शिवबा होता जनतेचा खरा रक्षक आणि सूत्रधार. शेतकऱ्यांचा आधार, गरिबांचा मित्र, शिवबा होता जनतेचा खरा रक्षक आणि सूत्रधार. चारोळी. तलवारीपेक्षा मोठी, तलवारीपेक्षा मोठी शिवबाची बुद्धी, म्हणून जिंकली त्यांनी मुघलांची लढाई कठीण. तलवारीपेक्षा मोठी शिवबाची बुद्धी, म्हणून जिंकली त्यांनी मुघलांची लढाई कठीण. चारोळी. औरंगजेबाशी झुंज देत, औरंगजेबाशी झुंज देत स्वाभिमान जपला, आग्र्यातून सुटून शिवबाने पराक्रम दाखविला. औरंगजेबाशी झुंज देत स्वाभिमान जपला, आग्र्यातून सुटून शिवबाने पराक्रम दाखविला. चारोळी. भगव्या झेंड्याखाली, भगव्या झेंड्याखाली स्वराज्य फुलले, शिवरायांच्या नेतृत्वात मराठे एकत्र उभे राहिले. भगव्या झेंड्याखाली स्वराज्य फुलले, शिवरायांच्या नेतृत्वात मराठे एकत्र उभे राहिले. चारोळी. रणांगणात सिंहासारखा, रणांगणात सिंहासारखा शिवबा गरजला, शत्रूंचे मनोबल क्षणात ढासळले. रणांगणात सिंहासारखा शिवबा गरजला, शत्रूंचे मनोबल क्षणात ढासळले. चारोळी. किल्ले तलवारी मावळे, किल्ले तलवारी मावळे, स्वराज्याचा आधार, शिवाजी महाराज म्हणजे धैर्याचा अखंड सागर. किल्ले तलवारी मावळे, स्वराज्याचा आधार, शिवाजी महाराज म्हणजे धैर्याचा अखंड सागर. धर्मासाठी नाही, धर्मासाठी नाही अन्यायाविरुद्ध लढा, शिवरायांचे विचार आजही देतात दिशा. धर्मासाठी नाही अन्यायाविरुद्ध लढा, शिवरायांचे विचार आजही देतात दिशा. चारोळी. जनतेचा राजा तो, जनतेचा राजा तो, मनात प्रेम अपार, शिवाजी महाराज म्हणून इतिहास झाला उज्ज्वल. जनतेचा राजा तो, मनात प्रेम अपार, शिवाजी महाराज म्हणून इतिहास झाला उज्ज्वल. चारोळी. बालपणीचे स्वप्न, बालपणीचे स्वप्न सत्यात उतरले, शिवबाच्या परिश्रमांनी स्वराज्य उभे राहिले. बालपणीचे स्वप्न सत्यात उतरले, शिवबांच्या परिश्रमांनी स्वराज्य उभे राहिले. चारोळी.
तलवार म्यानात ठेवून, तलवार म्यानात ठेवून न्याय केला राजा, शत्रूही म्हणाले शिवाजी हा महान होता. तलवार म्यानात ठेवून न्याय केला राजा, शत्रूही म्हणाले शिवाजी हा महान होता. मावळ्यांसोबत लढताना, मावळ्यांसोबत लढताना शिवबा पुढे उभा, राजा असूनही सैनिक असा तो होता खरा. मावळ्यांसोबत लढताना शिवबा पुढे उभा, राजा असूनही सैनिक असा तो होता खरा. चारोळी. स्वराज्यासाठी जीवन, स्वराज्यासाठी जीवन अर्पण केले वीराने, शिवरायांच्या शौर्याने इतिहास झाला धन्याने धन्याने. स्वराज्यासाठी जीवन अर्पण केले वीराने, शिवरायांच्या शौर्याने इतिहास झाला धन्याने. चारोळी. रायगडावर सिंहासन, रायगडावर सिंहासन पण मनात साधेपणा, शिवाजी महाराज म्हणजे नेतृत्वाचा खरा अर्थ. रायगडावर सिंहासन पण मनात साधेपणा, शिवाजी महाराज म्हणजे नेतृत्वाचा खरा अर्थ. संकटातही न डगमगता, संकटातही न डगमगता शिवबा पुढे गेला, म्हणूनच इतिहासाने त्याला अमर केला. संकटातही न डगमगता शिवबा पुढे गेला, म्हणूनच इतिहासाने त्याला अमर केला. चारोळी. प्रत्येक मावळ्याच्या मनात शिवरायांचे स्थान, प्रत्येक मावळ्यांच्या मनात शिवरायांचे स्थान. राजा नव्हे देवच तो मराठी मनाचा प्राण. प्रत्येक मावळ्याच्या मनात शिवरायांचे स्थान, राजा नव्हे देवच तो मराठी मनाचा प्राण. चारोळी. अन्यायाशी लढणारा न्यायाचा तो मार्ग, अन्यायाशी लढणारा न्यायाचा तो मार्ग, शिवाजी महाराजांनी दिला स्वराज्याचा प्रकाश मार्ग. अन्यायाशी लढणारा न्यायाचा तो मार्ग, शिवाजी महाराजांनी दिला स्वराज्याचा प्रकाश मार्ग. चारोळी. तलवार ढाल आणि धैर्य, तलवार ढाल आणि धैर्य शिवबाचे भूषण, त्यांच्यामुळे मराठ्यांना मिळाले स्वातंत्र्याचे दर्शन. तलवार ढाल आणि धैर्य शिवबाचे भूषण, त्यांच्यामुळे मराठ्यांना मिळाले स्वातंत्र्याचे दर्शन. चारोळी. आईच्या शिकवणीने, आईच्या शिकवणीने राजा घडला महान, जिजाऊंचा तो शिवबा इतिहासात झाला धन्यवान. आईच्या शिकवणीने राजा घडला महान, जिजाऊंचा तो शिव शिवबा इतिहासात झाला धन्यवान. चारोळी. स्वराज्य म्हणजे प्रजा, स्वराज्य म्हणजे प्रजा हे शिवबाने दाखवले, म्हणूनच जनतेने त्याला देव मानले. स्वराज्य म्हणजे प्रजा हे शिवबाने दाखवले, म्हणूनच जनतेने त्याला देव मानले. पुढची चारोळी. काळ जरी बदलला, काळ जरी बदलला इतिहास आजही बोलतो, शिवाजी महाराजांचे नाव प्रत्येक मनात जुळतो. काळ जरी बदलला इतिहास आजही बोलतो, शिवाजी शिवाजी महाराजांचे नाव प्रत्येक मनात जळतो.
रणात राजकारणात, रणात राजकारणात शिवबा होता पुढे, शौर्य बुद्धी नीतीने तो साऱ्यांवर वरचढ ठरले. रणात राजकारणात शिवबा होता पुढे, शौर्य बुद्धी नीतीने तो साऱ्यांवर वरचढ ठरले. जय भवानी गर्जना, जय भवानी गर्जना, जय शिवाजी नारा, शिवरायांच्या शौर्याने उजळला मराठी वारा. जय भवानी गर्जना, जय शिवाजी नारा, शिवरायांच्या शौर्याने उजळला मराठी वारा. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांवरती चारोळ्या संपलेल्या आहेत. ह्या चारोळ्या तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घेतल्या का? लिहून घेतल्या नसल्या तर परत व्हिडिओ पहा आणि लिहून घ्या. ह्या व्हिडिओला जास्त शेअर करा, चॅनेलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.